मी सांगू? आज पुणे महानगरपालिकेमध्ये नगरविकास खात्याच्या अनुषंगाने, समाज कल्याण खात्याच्या अनुषंगाने आणि पी एम सीच्या विषयामधल्या काही विषयासाठी आज ही आढावा बैठक महानगरपालिकेमध्ये मी घेतली. आपले नवलकिशोर राम हे नवीन आयुक्त म्हणून आपल्याकडे रुजू झालेले, त्यानंतरची ही पहिलीच बैठक, त्यामुळे त्यांनीसुद्धा या बैठकीमध्ये माझ्यासारखाच आढावा घेतला असं मला वाटतं. या सगळ्या महानगरपालिकेच्या विषयासंदर्भात म्हणजे आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की याच्यामध्ये पुण्याचा मोठा विषय जो होता की आत्ता जी पूरस्थिती गेली दोन वर्ष येत होती त्या दृष्टीने एक डिझास्टर मॅनेजमेंटच्या संदर्भातला आढावा इथे घेतलेला आहे की डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये आत्ता महानगरपालिकेने काय काय केलेलं आहे. आत्ता पण आपल्याला केंद्र सरकारच्या अंतर्गत आपण जो प्रकल्प दिला होता त्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटकडनं आपल्याला ऐंशी कोटी आत्ता आपल्याला मंजूर झालेले आहेत. आपण एक डिझास्टर मॅनेजमेंटचे दोन प्रकल्प हे आपल्या नीती आयोगाचं जे महाराष्ट्राचं मित्रा म्हणून आहे त्याला पण आपण सादर केलेले आहे, तिथून पण आपल्याला ह्या गोष्टीसाठी काही पैसे मिळतील. आणि महानगरपालिकेने जवळजवळ माझ्या मते की सगळा मिळून त्याच्यामध्ये सहाशे ते सातशे कोटीचा प्लॅन आत्ता केलेला आहे आणि त्याची कामं ऑलरेडी सुरू केलेली आहेत. त्याच्यामधल्या दोन प्रकल्पासाठी जे त्यांनी निधीची तरतूद मागितलेली आहे ती राज्य सरकारतर्फे आम्ही त्यांना पुरवू. दुसरा जो होता जो अमृत च्या अंतर्गत जी चालणारी कामं, तर त्याच्यामध्ये जे S T P drainage line वगैरेची कामं, तर अमृतच्या ह्याच्यामध्ये खूप महानगरपालिकेने चांगली आत्ता प्रगती आहे. अमृत टूच्या अंतर्गत पण जी कामं आत्ता त्यांनी हे केलेली आहे त्याच्या संबंधीची पण कारवाई ऑलरेडी सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये जे नवीन एस टी पी घेतलेले आहेत आत्ता, तर सहा एस टी पी जे काही दुरुस्त करणं आणि दोन न परत नव्याने बांधणं आणि नवीन अमृत टूमध्ये अजून चार एस टी पी घेतलेले आहेत.
नवीन
असे जवळजवळ दहा एस टी पीची तरतूद आत्ता हे केलेली आहे. आणि एक शुद्धीकरण केंद्र मला वाटतं ते वडगाव वडगाव बुद्रुकच्या इथे त्याची पण प्रोसिजर सुरू केलेली आहे.
जी जलशुद्धीकरण
दुसरं गोष्ट, पंतप्रधान आवास योजनेमध्ये महानगरपालिकेचं काय आत्ता कॉन्ट्रीब्युशन आहे याचाही आढावा घेतलेला आहे. आत्ता त्यांनी साडेचार हजार घरांचं प्लॅनिंग इथे सांगितलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काही गायरानांच्या इथे त्यांनी आता प्रस्ताव दिलेले आहेत की गायरानावर आपण ह्या आवास योजनेची घरं बांधू शकतात. त्याच्यामध्ये अशी सूचना आम्ही दिलेली आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये जागा मिळणं फार मुश्किल असल्यामुळे आपण एच डी एचमध्ये जी आत्ता आपल्याला प्लॉट उपलब्ध होतात एच डी एचच्या आरक्षणामध्ये, तिथे आपण ही घरं बांधून घेऊ शकतो का, किंवा म्हाडाचे लेआउट आपल्याकडे पुणे शहरामध्ये खूप आहेत, तर त्या म्हाडाच्या लेआउटमध्ये पण आपल्याला जर हे केलं तर शा महानगरपालिकेने असा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा आणि जर ती मंजुरी झाली तर आपण हे टार्गेट अजून चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकू. त्याचप्रमाणे सर्वात मोठा प्रश्न होता हा टॅक्स वसुलीचा. तर आत्ता दीडशे दिवसाचा जो कार्यक्रम राज्य शासनाने दिला सगळ्या महानगरपालिकांना, त्याच्यामध्ये हे टॅक्स असेसमेंट आणि टॅक्स वसुली याचं टार्गेट ऑलरेडी दिलेलं आहे आणि दीडशे दिवसामध्ये त्यांनी त्याच्यासाठीचं लागणारं सॉफ्टवेअर किंवा काय ह्या पद्धतीने हे सगळी तयारी करून दीडशे दिवसामध्ये त्याच्यात रिझल्ट द्यायचा आहे. त्याच्यामध्ये पण महानगरपालिका आत्ता त्यांनी सॉफ्टवेअर आणि ह्या सगळ्या गोष्टी आत्ता केलेल्या आहेत आणि त्यांनी आत्ता आपल्याला शब्द दिलेला आहे की जी थकीत थकबाकी आहे तर ती जास्त दिसते, कारण बऱ्याच घरांना आपण जे बेकायदेशीरच्या ह्याच्यामध्ये दीडपट तीनपट टॅक्स लावलेला आहे त्याचा दंड आणि व्याज हे खूप वाढल्यामुळं ती थकबाकी जास्त दिसते. ह्यावेळेस मी त्यांचं विशेष करून कौतुक करेन की ह्यावेळेस त्यांनी जवळजवळ साडेनऊशे कोटीचं जास्तीचं टार्गेट पूर्ण करून टॅक्स कलेक्शन केलेलं आहे. पण अशा ज्या काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं नागरिक टॅक्स भरूच शकत नाही, ज्यांना दीड दीड दोन दोन लाखाचे बिलं आलेले आहेत, त्याच्यासंबंधी त्यांनी काहीतरी आत्ता विशेष बाब म्हणून शासनाला त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन देण्यासंबंधीची प्रस्ताव पाठवावा आणि त्या धर्तीवर जर ह्या लोकांचं दंड व्याज कमी करता आलं तर ते टॅक्स कलेक्शन पण वाढेल, अशा सूचना या निमित्तानं आपण आत्ता महानगरपालिकेला दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दोन आपलं लहुजी साळवे स्मारक आणि सावित्रीबाई फुले राष्ट्रीय स्मारकाचा दोन्हीचा आढावा झालेला आहे. त्याचबरोबर समाज कल्याणचं जे आमची महाप्रीतची कंपनी आहे त्याबरोबर महानगरपालिकेने जवळजवळ एक डिझास्टर मॅनेजमेंटचा एक प्रोजेक्ट, त्याचप्रमाणे रस्त्यावरचे दिवे एल ई डी लावणं, ज्याच्यामध्ये आपल्याला विजेची बचत करता येईल, तो एक प्रोजेक्ट. आणि तिसरा आपण महानगरपालिकेसाठी महाप्रीत कडनं पन्नास मेगावॅटचा एक सोलरचा प्रोजेक्ट करण्याचं त्यांच्या आमच्याकडे आत्ता राज्य शासनाकडे प्रस्ताव आहे आणि तोही लवकरच होईल. तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर पन्नास मेगावॅटचा सोलरचा प्रोजेक्ट झाला तर आपली पुणे महानगरपालिकेमध्ये जेवढी विजेची हे लागते ती गरज मला वाटतं पूर्ण होईल आणि आपण ग्रीड पण त्याच्यामध्ये देऊ शकू जास्तीचं. मला असं वाटतं पन्नास मेगावॅट आपला खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि तो पण आम्ही लवकरच महाप्रीततर्फे करून देतोय. पी एम पी एलच्या बसेसच्या संदर्भामध्ये आत्ता जी पी एमची योजना होती इलेक्ट्रिक बसेसची, त्याच्यामध्ये दोनशे बसेसचं प्रपोजल पी एम पी एलनी दिलेलं आहे आणि त्या इलेक्ट्रिक बस आपल्याला मिळतील. त्याच्यामध्ये फक्त मुंबई आणि पुणे महानगरपालिकाच घेतलं होतं, आपला समाविष्ट झालं त्याच्यामध्ये आणि त्या दोनशे बस आपल्याला उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे एक मोठा हे आपण जे हवा सुधारणा वगैरे ते कशा अंडर अमृतच्या
National Clean Air Programme.
हां त्याच्या अंतर्गत पण खूप चांगला निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे, जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटी आणि एन्व्हायरमेंटच्या संदर्भात, आणि ती सगळी कामं पण सुरू आहेत. आता जी ह्याच्यामध्ये आपण जी चौतीस गावं घेतलेली आहेत त्याच्या संबंधीचं नियोजन, चौतीस गावांच्या इन्फ्राचं नियोजन, चौतीस गावांच्या टॅक्स संदर्भातले प्रश्न ह्याचा पण आढावा घेतलेला आहे. चौतीस गावांचं टॅक्स कलेक्शनचा प्रस्ताव महानगरपालिका हे शासनाला पाठवणार आहे. आता अजून त्यांचं चौतीस गावांचं त्या कशा पद्धतीने टॅक्स वसुली करायची याचा अजून प्रस्ताव तयार झालेला नाही आहे. याच पद्धतीने एक जो नेहमीचा रेग्युलर विषय असतो की महानगरपालिकेमध्ये वाढणारी अतिक्रमणं, बेकायदेशीर बांधकामं, बेकायदेशीर फ्लेक्स, बेकायदेशीर होर्डिंग्स, किती पण चांगले रस्ते केल्यानंतर सुद्धा रस्त्यावर बसणारे अनधिकृत विक्रेते, पथारीवाले या संबंधीच्या सूचना पण आता आयुक्तांना केलेल्या आहेत. आणि मला पूर्ण खात्री आहे की पी एम ओमधनं परत एवढे वर्ष काम करून आपल्याकडे परत नवल किशोरजी इथे आलेले आहेत आणि पुण्याची सिटी ही क्लीन करण्याची जबाबदारी आम्ही त्यांना दिलेली तर ती पार पार पाडतील अशी मला आशा आहे. कारण पी एम ओत काम केल्यानंतर तेवढ्याच डेअरिंगने पुणे शहरासाठी पण ते काम करतील ही अपेक्षा पण मी इथं व्यक्त केलेली आहे. आणि बाकी मग जे आपल्याकडे थोडेफार प्रोजेक्ट रखडले होते, काय होते, त्या संबंधीची चर्चा झाली.
त्याच्यात
टॅक्स प्रकरण चौतीस गावांचा, बत्तीस गावांचा मीटिंग होतात. तिथे लोकसभा निवडणूक चालू होती. विधानसभा लागली, वर्ष झालं. तुम्ही जर आता कुठेही पूर्णपणे हजार कोटी भरले तर तुम्ही करा का?
नाही, आता आमचा त्यांचा प्रस्ताव चालू आहे आणि आम्ही निवडणुका नाही, निवडणूक आयोग निवडणुका काढून घेतो, आम्ही नाही काढून काढून घेत.
नाही, तुमच्या प्रश्न ते
प्रस्ताव पाठवलेला माझ्याकडे आहे कॉपी.
तीन वेळा पत्र पाठवले तुम्हाला,
त्यांनी
त्यांनी पाठवलेला जो प्रस्ताव होता तो चौतीस गावांच्या ह्याच्यामध्ये जेव्हा चर्चा झाली तर तो जास्त प्रमाणामध्ये टॅक्स आहे असं त्याच्यामध्ये होतं, कारण ग्रामपंचायतला जो टॅक्स भरतो त्या प्रमाणात महानगरपालिकेत आल्यानंतर किती टॅक्स भरायला लागेल याच्यात थोडीशी तफावत असल्याकारणाने मी त्यांना परत आम्ही सूचना दिलेल्या आहे की तुम्ही री री कन्स हे करून पाठवा.
वाचता येत नाही तुम्ही. शासनाने शासन जे महापालिकेचे अध्यक्ष राहतात ते ते शासनाचे जर तुम्ही ग्रामीण भागात गावांपर्यंत करा, खाते करायचं नाही करा.
नाही, त्या
आम्ही याचा विचार करू तुमच्या सूचनेचा.
काही त्या त्या प्रस्तावात असं स्पष्टपणे नमूद केलं की यापूर्वी जी गावं महापालिकेत समाविष्ट त्यावेळी जी भूमिका घेतलेली होती ती भूमिका आता घेतली आहे. तर आता तुम्ही वेगळी भूमिका घेणार असेल तर मग त्या लोकांवर आणि आता विद्यमान लोकांवर, म्हणजे दोन गावांमधल्या तुम्ही यांच्यावर अन्याय करणार का?
हो
कारण माझ्या माहितीनुसार शिवतारे साहेबांच्या दोन्ही मिटिंग, यापूर्वी दोन मिटिंग झाल्या, हे नवीन सरकार आलं तरी तो प्रश्न तसाच राहतो.
हो
सगळ्यावरती काहीतरी करतायत म्हणतायत म्हणून चाललंय.
नाही, मला असं वाटतं की आपण हा योग
काल काल बैठक झाली, तुम्ही तुमच्याकडे बैठक घेता.
आपण योग्य पद्धतीने टॅक्सचा प्रश्न सोडवू. कारण कसं आहे की आता तुम्ही कुठल्या बाजूनी बोलताय, उद्या तुम्ही दुसऱ्या बाजूनी पण बोलायला आहे परत आपण, म्हणजे मी पण येणार आहे. दोन मिनिटं, चौतीस गावातले, प्रशांत दोन मिनिटं, आपले चौतीस गावातले पण जे लोक आहेत ते पण आपलेच नागरिक आहेत आणि पुणे शहराचे पण आपलेच नागरिक आहेत.
आम्ही कधी टॅक्सवर भूमिका, लोकप्रतिनिधींनीच भूमिका घेतली.
त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित समान न्याय मिळेल अशा पद्धतीनेच टॅक्सची रचना झाली पाहिजे आणि ती तशीच होईल.
टॅक्सची नवीन रचना आणणार का तुम्ही?
काही मुख्यमंत्र्यांनी मध्ये सांगितलं होतं, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा जाऊ ना, ते तिकडे लावायचे.
हा,
ते म्हणतात की ते करणार
नवीन नवीन रचना आणणार का टॅक्सची?
आता सूचना जशा तुम्ही दिल्यात तशा सूचना मी पण आता पहिलीच मीटिंग आहे, मी पण तशा सूचना दिल्यात आणि आपण व्यवस्थित न्याय देऊ.
आम्ही नाही. आणि याला टाइम लाईन नाही ना ताई, टाइम लाईन द्या. एक दोन महिन्यात, एक महिन्यात आम्ही हा प्रश्न मार्गी लावू.
हा पृथ्वीराज, तुम्ही टाइमलाईन द्या. टाइमलाईन देण्याचं काम माझं नाहीये. <laughs>
काही मध्यंतरी एक जी आर आला, ग्रामपंचायतीत दुप्पट टॅक्स वसुली करून हा विषय मार्गी लावायचा.
नाही नाही,
त्याला केंद्र सरकारने, राज्य सरकारने नगरविकास मंजुरी दिली, तिकडे बातमी आल्या, आभार प्रदर्शन सगळं झालं, पुढं काहीच नाही.
हो, तेच मला पण, मीच आज आढावा घेतल्यामुळे एकदा हे खाता आल्यानंतर मला पण आता सूचना कराव्याशा वाटल्या म्हणून तर हा आढावा घेतला मी.
तुम्ही एक आश्वासन
मिळकत कर विभागाने जी माहिती दिलेली आहे की घरगुती टॅक्स आहे ते लोक भरतात. जे काय प्रश्न आहे टॅक्स आहे, मग व्यावसायिकांसाठी का हा विषय असा?
हम्म.
जे जे काही राहिले जे अतिक्रमण आहे त्याला
हम्म. असं काही नाहीये की व्यावसायिक आणि घरगुती सगळ्यांचं टॅक्स पेंडिंग आहे. बऱ्याच ठिकाणी दंडव्याज लागल्यामुळे टॅक्स भरला पण जात नाहीये, तो पण थकीत खूप दिसतोय. त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही काही डिस्ट्रीब्युशन असं करू शकत नाही.
तुमच्या तुमच्या मंत्रालयाने फार प्रत्येक गावाला पाच पाच कोटी जाहीर केले, ते आम्ही जाहीर केले, टॅक्स पण भरायचा.
दिलं नाही.
कोणी? आम्ही?
नगरविकास मंत्र्यांनी पण जाहीर
शासनाने? खूप चांगली सूचना आहे, मी देते याची.
तर त्यांनी घोषणा केली
ताई, नगर विकासने आपलं सर्क्युलर काढलं तुमच्या डिपार्टमेंटने की आपले वॉर्ड स्ट्रक्चर आहे, तुमच्याकडे का मागवलं? पूर्वी अशी पद्धत होती ना, हे वॉर्ड स्ट्रक्चर जे आता होणार आहे ते काही निवडणूक आयोग जमा करतात.
कशाचं?
तुम्ही यावेळेस आपण नगर विकासाकडे का मागवलं?
नाही नाही, त्या हरकती सूचना हे युडीच डिपार्टमेंट घेतं, त्याच्यानंतर ते निवडणूक आयोगाला जातं.
नाही, कमिशनर ऍक्ट
नाही नाही, आता कमिशनर पाठवतील. हरकती सूचना नेहमी युडी डिपार्टमेंटच घेतं, त्याच्यात नव्याने काहीच नाही
तुम्ही पत्र
सभापती करणार.
झालेलं.
का काढलं मग ते?
हम्म.
तुम्ही पत्र का काढलं? म्हणजे दोन वर्षापूर्वी या संबंधीचं काढलं
नाही, मला माहिती नाही, मी निवडणूक आयोगाच्या कामकाजात जास्त लक्ष घालत नाही.
ताई,
नाही नाही, मी म्हणलं ना, मी निवडणूक आयोगाच्या ह्याच्यात जास्त लक्ष घालत नाही.
सीमा
जेव्हा माझ्याकडे युडीला येईल तेव्हा मी बघेल ते.
ताई, एक विषय होता.
सीमा भिंतीचे पैसे दीडशे कोटी रुपये मागे परत गेले. आता तुम्ही डिपार्टमेंट घेतलंय.
हो, त्याच्या संबंधीची पण चर्चा झाली. त्यांनी दीडशे कोटीचा प्रस्ताव आत्ता नगरविकासला पण दिलेला आहे. मी त्यांना सूचना पण दोनशे कोटीचा, आणि मी त्यांना सूचना केलेली आहे की मित्रामध्ये पण डिझास्टर मॅनेजमेंटला आम्ही देतो, तर तिथे पण आत्ता भिंतीचा प्रस्ताव ते पाठवतील.
स्टेशनच्या ॲडिशनल प्रपोज केला त्याचा खर्च युडी उचलत आहे का त्याचा महापालिकेला भरायचा आहे?
नाही नाही, जो जो त्याच्यामध्ये असतो ना की केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि महानगर, नाही नाही, त्या कारण तो टू मध्ये आहे, त्यामुळे त्याच्यात वेगळा काहीच होणार नाही. जेवढा खर्च, म्हणूनच ते प्रपोजल आपल्याला परत हे करायला लागले, एक स्टेशन वाढव, दोन स्टेशन वाढवल्यामुळे, दोन वाढवले आपण. सगळे हे बोलताय ना आपलं कात्रज स्वारगेट, दोन स्टेशन वाढवले म्हणून आपल्याला थोडंसं परत तुम्ही डोंट वरी, ते माझा विषय आहे, मी करून घेईन. नाही नाही, त्याला पॉलिसीची गरज नाही ना, मी करून घेणार तर घेणार.
काही त्याबद्दल तुम्ही त्याला नाव देण्याची मागणी झाली. तुम्ही त्याबद्दल अवगत होतात का?
नाही, मला माहिती नाही ऍक्च्युली, मी पुण्यामध्ये नव्हते. मी पण तो विषय तुमच्यासारखाच पेपरला वाचला. त्याच्यात
मागणी होती.
लोकशाही आहे ना, सगळ्यांना काही मागणी करायचा हक्क असतो.
भुयारी मार्गाबाबत
नेतृत्व बाबा,
भुयारी मार्ग
नेतृत्वाविषयी मी नंतर चर्चा करेन.
भुयारी मार्गाच्या बाबत.
महापालिका कामं काय काय कामं महापालिका करत असते आणि त्याचा आपला तो सेकंद याचा अहवाल आमच्या समोरही मांडला.
कारण महाप्रीतच्या ज्या काही ज्या कंपन्या आहेत, महाप्रीतच्या ज्या कंपन्या काम करतात, जाहीर आरोप केला जातो झाला का त्या कंपन्यांमध्ये सरकार मात्र काम घेण्याची आहे आणि हा आरोप मोठा उल्लेखनीय होतो. कारण काही हजार कोटींची आपण महाप्रीतला.
याचा आढावा आत्ता मी महाप्रीतच्या कामांचा आत्ता घेतलाय, कारण जसं मी सांगितलं की समाज कल्याण खातं पण माझ्याकडेच आहे आणि नगरविकास पण माझ्याकडेच आहे, त्यामुळं मी आत्ता महाप्रीतच्या कामांचा आढावा घेतलाय. आपण केलेली सूचना मी तपासून बघेन.
काही तुम्ही जे सांगितलं दोन तीन दिवस आहे, पन्नास मेगावॅट तो आपला जवळजवळ अजून दोन तीन वर्ष जाणार. इथून रिटायर झालेले अधिकारी तिथे जाऊन काम करतात तरी होत नाही. तर फक्त आपण तुम्ही बंधू दाखवतो का
नाही, म्हणून आढावाच मी आत्ता घेतलाय ना, जे काम होईल का नाही हे मी पुढच्या मीटिंगमध्ये सांगेल.
दरवेळी पाऊस
टाईमलाईन टाईमलाईन देत ना तुम्ही.
काही दरवेळी पाऊस
येस, टाईमलाईन देणार शंभर टक्के.
पावसाळा आला की तिकडे डायरी त्या भागात तिकडे दररोज पाणी जावं लागतं. दरवेळेस आश्वासन दिलं जातं, आम्ही जलशुद्धीकरण प्लॅन टाकतो, नंतर काही होत नाही.
त्या संबंधित आहे. बाय.
ते जे समावेश गाव झालेले आहे, स्पेशली जे गाव बी एसचे पेशंट्स आढळलं होतं, त्याच्यासाठी त्यावेळेस डीसीएम प्लॅन बनवून दिला होता. स्पेशल तरतूद करणार आहे. तसा प्रपोजल त्याचा आकार बनवून प्रपोजल मी शासनाला पाठवलेला आहे. त्याचे एस्टिमेट सुद्धा एस्टिमेट आहे. आमच्या माणसं झालेली मॅडमनी झालेलं आहे. हे विनंती आहे की शासन स्तरावर लवकरात लवकर.
चला संपवायचं.
काही एक
तुमच्या मतदारसंघातला एक प्रश्न आहे.
डिझास्टर मॅनेजमेंट
आता आपण कमिटी स्थापन केलेली आहे हिलटॉप हिलस्लोपच्या विषयात आणि बीडीपीच्या विषयामध्ये. कमिटीचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावर बोलू.
काही तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंटची मीटिंग घेतली, रिव्ह्यू घेतला, त्याची अजून पैसे पुणे महापालिकेला त्याचं काय आलं किती अजून आपल्याला त्याचे आले होते?
कुठलं आता दिले ना, सांगितलं मी, आता सांगितलं ना ऐंशी कोटी रुपये हे हे झाले.
नाही आले अजून आपल्याकडे आले नाही अजून.
ते अजून आम्हाला नाही साखर स्तरावर झालेला आहे.
हा, मंजूर झाले ना.
काही
ताई, एक प्रश्न असा आहे ताई,
हा,
ताई, सातत्यानं भाजपवर आता गंभीर आरोप व्हायला सुरुवात झाली. आधी पालिकेतून आरोप झाले, कालचे प्रकरण झालं ते आपण सगळ्यांनी बघितलं. भाजप पदाधिकाऱ्यांवर वारंवार वाद होताना हे होत आहे आरोप. तुमच्यासारखे सिनियर नेते मात्र काही ऍक्शन मोड मध्ये येताना दिसत नाही. एवढे वर्ष तुम्ही भाजपशी पुन्हा संपर्क केला आणि तुमच्या पक्षात असं होतंय.
नाही, मला असं वाटतं की ज्या पद्धतीने व्यवस्थित कारवाई व्हायची त्या पद्धतीने झाली. पोलिसांनी हे केस दर्ज केले. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीकडे त्यांनी राजीनामा सपूर्द केला, तो आमच्या अध्यक्षांनी स्वीकारलाय. त्यामुळे जी प्रोसिजर व्हायला पाहिजे होती ती सगळी झालेली आहे.
ओंकार राजीनामा काही आधी ओंकार कदम, प्रमोद कोंडे या सगळ्यांना परवानगी दिली का भाजपने अधिकाऱ्यांची अशा पद्धतीने वागणं, महिलांची अशा पद्धतीने वागणं, परवानगी दिली का भाजपने अशा प्रकारचे आरोप केले जातात.
पण काही पण त्यांना अटक झालेली नाही. आज एकच प्रकरण
आता विरोधकांना आरोप करण्याची त्यांचं कामच आहे आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्यामुळे आता हे दिवसेंदिवस आरोप वाढतच जातील. त्याच्यामध्ये विरोधक विरोधक आरोप करतायत अशा पद्धतीने हे काय नाही.
त्या
जी एकाने विचारा रे,
त्या गोंडरेंचा राजीनामा घेतला तशी महापालिका आयुक्तांना बॅन करावं लागलं.
आता जर घेतला नसता तरी तुम्ही म्हणले असते की राजीनामा का घेतला नाही. एकाने एकाने बोला बाबा, मला आठवलं लक्षात. हा, काय एकाने सांगा.
आरोग्य खात्यातल्या अधिकाऱ्यांचे भांडण दोन महिन्यांचं प्रकरण सगळं घडलेलं आहे.
ओंकार कदमवर पक्षाने काय कारवाई केली?
कुणाचं?
हे ओंकार कदमचं प्रकरण.
ओंकार कदमवर पक्षाने काय कारवाई केली?
नाही नाही, तो वेगळ्या प्रकरणावर बोलतोय, तुम्ही वेगळ्या प्रकरणावर. हो का? अरे एकाने बोला ना तर कळेल मला. एकाने बोला.
ओंकार कदमवर पक्षाने काय कारवाई केली?
ओंकार प्रकरणचं काय प्रकरण आहे?
काही त्यांनी आरोग्य विभागाच्या महिला अधिकाऱ्यांसोबत बेबनाव केला होता.
नाही नाही, मला खरंच माहिती नाही ओंकार.
आरोप असा केला गेला की त्यांनी ताईकडे आरोग्य विभागातल्या महिला अधिकाऱ्यांना ओंकार कदम जो पालिकेत येत होता त्यांनी आपल्या आरोग्य विभागातल्या महिला अधिकाऱ्यांची छेड काढल्याचा आरोप केला गेला.
काय झालं? हा,
राज्य महिला आयोगानं आदेश दिल्यानंतर अधिकारी त्यांना बंदीची कारवाई केली. त्यानंतर देखील गुन्हा दाखल करण्यात आला शिवाजी पोलीस स्टेशनला, पण कारवाई पक्षाकडून झाली नाही.
पक्षाकडून काही काय कारवाई
कारवाई झाली, गुन्हा दाखल झाला, मग ओंकार कदमला कुणाचा होईल?
ओंकार कदमकडे भाजपचं काही पद नव्हतं, त्यामुळे त्याचा राजीनामा घेण्याचा प्रश्न नाही. नाही, आमची बॉडी बरखास्त झाली आता.
काही त्याचे
आमची बॉडी बरखास्त झाली आधीची, काहीच नाही आता. अरे एक जण बोला ना, जसं काय मीच ओंकार कदम आहे असे बोलतायत.
तुमचे शहराध्यक्ष त्यांचे मार्गदर्शक म्हणून त्या लेटरहेडवर लिहिलेलं आहे.
मी शहराध्यक्षांकडनं माहिती घेऊन मी सांगते तुम्हाला.
काही बबनराव स्टेटमेंट पुन्हा एक वादग्रस्त स्टेटमेंट समोर आलं.
बाबा संपवा ना आता, बस झालं.
लोणीकरांचं तेवढं लोणीकरांनी पुन्हा एकदा त्यांची त्यांची बोलण्याची पद्धत आहे ती घसरली.
काय काय हवंय? कोणाची?
बबनराव लोणीकर माजी मंत्री त्यांनी म्हटलं की तुम्ही घातलेले कपडे, तुम्ही हे सगळं शेतकऱ्यांबरोबर निधन केले.
त्यांचं काय झालं? मला कल्पना नाही त्याबद्दल, मी ऐकलं.
वारंवार ते लोणीकर असं स्टेटमेंट करतात.
म्हणजे लोणीकरांना जाऊन विचारा ना का स्टेटमेंट आहे.
काही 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 शेवटचा प्रश्न नाही. खासदार मेधा कुलकर्णी ठाकरे गटाकडून कोथरूडच्या बाई अशा प्रकारचे फ्लेक्स लावण्यात आले होते.
मी मी नाही नाही असा वाद होणं म्हणजे खरंच चांगलं नाहीये आणि अशा पद्धतीचे फ्लेक्स लावणं पण बरोबर नाहीये.
असा वाद निर्माण होणं खूपच योग्य आहे.
मागणी लोकशाहीमध्ये मागणी करण्याचा अधिकार सगळ्यांना असतो. त्यांनी मागणी केली, अजून कोणाला मागणी करायची असेल तर तेही करू शकतात, पण एका विषयी एखाद्या विषयी अशा पद्धतीचं फ्लेक्स लावणं हे आपल्या मला असं वाटतं की पुणे शहराच्या दृष्टीने पण ते योग्य नाही.
हिंदी हिंदी भाषेच्या विरोधात नाही.
चला चला चला. येस.
मॅम, एक और फोन है मैम, एक और.
अच्छा, नाही माझा नाहीये, हे घे सगळं.
ये किसका फोन है?
कोणाचा आहे? तुमचा आहे?
नाही, ते यांचं यांचं.
किसी का फोन है?
त्यांचा आता.